किल्ले सोनगिरी सह्याद्रीतल्या पर्वतरांगेतील एक छोटासा किल्ला, जो कर्जतपासून काही अंतरावर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय सोनगिरी किल्ल्याला भेट द्यायला. सोनगिरी किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण चाललोय. सोनगिरी किल्ल्याला येण्यासाठी पळसदरी स्टेशन उतरून मेलच्या ट्रॅकवरून असं चालत चाललोय मी आणि माझे मित्र.
या मित्रांनो सह्याद्री बघायला आम्ही पण चाललो, तुम्ही पण या.
सह्याद्रीमध्ये फिरायचं सुख सांगा तुम्ही दोघं.
जे जिथे कुठे नाही ते इथे आहे,
सह्याद्री म्हणजे ते कुठेच वेळ मिळत नाही, फक्त सह्याद्री आणि सह्याद्री.
ओनली सह्याद्री. चलो आगे बढ़ो.
सह्याद्रीमध्ये फिरायची जी मजा आहे ना ती शब्दात नाही सांगू शकत. फील खतरनाक, वाईब खतरनाक आणि दम पण खतरनाक लागलाय. पण ठीक आहे, ही तर मजा आहे सह्याद्री फिरायची. हा, जंगल, झाडा, पाणी, सगळ्या गोष्टी, एव्हरीथिंग. आम्ही आता दोन वाटांमध्ये कन्फ्यूज झालोय नेमकी जायचं कुठून. तर ही वाट जाते इकडं सरळ आणि ती एक वाट जाते. आम्ही आलो खालून, आता आम्ही ह्या वाटाने इकडं चलत गेलो, पण आता वापस फिरलोय कारण का वाटत नाही ती वाट वर जाईल. आणि इथं कोणीतरी असे लाकडं पण टाकलेत, No entry.
No entry, no entry.
मग आता काही समजून नाही राहिलं कसं जायचं, कारण का गवत खूप वाढलंय आणि त्याच्यामुळं वाटा अशा एकदम वाट पडेल नाहीये.
झाकून गेले, जाकाळून गेले राईट.
हां, त्याच्यामुळं मग आता कन्फ्युजन आहे की जायचं कोण. आता ह्या वाटाला जाऊन बघतो, परत आपण त्या वाटाला, ज्या वाटाला आपण गेलतो त्या वाटाला परत चलत जाऊयात.
आपण इकडे पुढे जाते, चल त्या पाण्यातून तिकडे जाते, बरोबर आहे. आपण
आता ही जाते ह्या पाण्याच्या इथून अशी इकडं. काय आयडिया नाही आहे, पहिल्यांदा आलो ह्या किल्ल्याला. छोटे खानी किल्ले आहे, पण मग जास्त लोक इकडे येत नसावेत, त्याच्यामुळे वाटा पडलेल्या नाही चांगल्या.
आता दिसलेली.
आणि काही कुठे निशाणी पण दिसून नाही राहिली की नेमकी वरती कुठून जायचं, नेमकी एक्झॅक्टली कोणता रस्ता आहे.
आता भेटलंय, चला तिकडे.
बघूयात. हा सरळ रस्ता चाललाय याने आपण कुठपर्यंत जातोय. हीच म्हणजे सह्याद्रीत हरवण्याची <laughs> आणि वाटा शोधण्याची, कारण का आयुष्यात खूप वाटात, पण ह्या वाटा कधीच चुकणार नाही.
आणि शोधणे.
काय अनिल?
बरोबर.
हा, सह्याद्रीच्या वाटा आपल्यासाठी कायम स्पेशल होत्या, आहेत आणि राहतील.
ओके ओके.
आणि सह्याद्रीला कवेत घेण्याची एक वेगळीच मजा असते मित्रांनो. तुम्हीही अनुभव, आम्ही पण अनुभवत आहोत. या तर मग
सह्याद्रीत, थेट सह्याद्रीत जेव्हा आपण डोंगर चढतो आणि जेव्हा एक अशी वाऱ्याची झुळूक येऊन आपल्या अंगाला स्पर्श करून जाते ना, हा हे सुख शब्दात नाही, हे कशातच मिळणार नाही हे सुख. हे सुख आपण किती महागड्या हॉटेलमध्ये गेलो, किती महागड्या गाडीतून फिरलो, किती किती चांगले लाईफ जगलो ना, पण हे जे सह्याद्रीत फिरायचं सुख आहे ना, कुठेच नाही भेटणार.
गणपती बाप्पाचं दर्शन झालंय.
बापरे, शपथ गणपती बाप्पा.
गणपती बाप्पांना दर्शन दिलंय. गणपती बाप्पा मोरया. बघू शकता तुम्ही, भगवान अवतरलेत गणपती बाप्पा.
हे बघ, इथं तुम्हाला दिसतंय का? हे बघ,
निसर्ग सर्व काही देत असतो.
सेम टू सेम गणपती बाप्पांसारखे दिसतात.
हा,
गणपती बाप्पाचं आता आगमन लवकरच सुरू होणार आहे. बघा, एकदम फार ॲक्युरेट तसंच दिसतंय, एकदम भारी.
निसर्ग हे आपल्याला भरभरून देत असतो.
राजूने अजून शोधून काढले सती.
आणि यांनी काय काढले? अरे बापरे, हे पण दिसतंय.
ते राजू
शपथ, निसर्गाची काय देण आहे,
या.
निसर्गाची काय देण आहे. किती छान, एक मस्त, खूप छान. तुमचा राजू आणि अनिल गवतात चुकला आहे. अयो. <laughs> हा
तिकडच तिकडूनच असेल रे. गावात कुठं पडला तुम्ही? झाड पडली तिथली नाही का?
काय रे,
तिकडून पण हा
गेलेत का? चल मग.
काय करायचं? कम फॉलो. आणि मी रस्ता शोधलेला आहे. पण आता आम्ही आमची वाटचाल पुढे चालू आहे. अशा मोठ्या गवतातून ना काही बघता ना काही पाहता आम्ही चाललेलो आहे. माहित नाही कुठे जाऊ शकतो आणि कुठे जाऊ शकतो, तरी पण शोध आणि शोध करतच जाऊ.
पाहता शनी आवडे मला.
शपथ आहे, किती गावात आहे बापरे, माझ्या डोक्यात का गावात आहे. आणि <laughs> आमचा राजू भाऊ अक्षरशः गवतातून बाहेर, थेट बाहेर.
अक्षरशः राजू हरवलेला आहे.
आणि
हे बघा,
हे लावलंय का काय वाट?
हे आवळाचं झाड गुंफलेलं आहे.
नाही
कसं
चुकत माकत चाललोय आम्ही.
पर गेले ते बाई इकडून.
दिसतंय.
सुकलेलं आहे थोडंफार, बसलेलं फक्त.
अनिल धर, तुझी साईड तुझ्या का बोल, तू बोल, तुला काय बोल.
तुम्हाला निसर्गाचं सौंदर्य बघायचं असेल तर नक्कीच या. रानफुले, रानफळे आणि ना आणि रानातली वेगळी वेगळी झाडे आपल्याला जे सुख देतात ना ते कुठेच नाही. हे बघा मित्रांनो, इथे झोका पण आहे. निसर्गाने स्वतः तयार केलेला नैसर्गिकरित्या झोका. हां, आपण पाहता पाहता जंगलातून वरती चढाई करत चाललोय आणि आता काळ्या कुट्ट कातळात असलेला कडा आपल्याला अनुभवायला मिळेल.
चल वाटेत रोज. आपण आता जंगल सोडून आता कड्याच्या ठिकाणी आलोय आणि अजून या कड्या कुठून जायचं हे पण नाही माहिती. तर चला बघूया कुठून जायचं काय काय.
थोडंसं आपण कॅमेरा ऑफ करून थोडंसं वरती चढू.
काय रे?
आणि इथं थोडासा अवघड पॅच आहे, एवढा पण नाही म्हणता येणार, पण मग ठीक आहे. आता पावसाळे जरा चिकट आहे इथं थोडा, बाकी एवढं काय नाही, एक नॉर्मल पॅच आहे हा. हा पॅच चढल्यानंतर आपण, बापरे शपथ गाईज, हा व्ह्यू आहे ना खतरनाक. बघा तुम्ही, तो गाव दिसतोय ना तुम्हाला, तो आहे पळसदरी.
ते आवडत गाव.
आणि हा व्ह्यू, हा माथ्यावरून दिसणारा व्ह्यू.
हा इकडं. हा.
आता आपण किल्ल्यावर 90% आलोय. आता समोर दिसतोय, फक्त आता एवढंच राहिलंय वरती चढायला. सो पुढच्या 10 मिनिटात आपण किल्ले सोनगिरीच्या टॉप पॉईंटवर असू. आपण आता किल्ल्याच्या टॉप व्ह्यू आलोय आणि त्या साईडला आपण महाराजांची मूर्ती बघतोय. अरे बा, किती सुंदर अशी महाराजांची मूर्ती लावली इथे. आणि हा पुढचा व्ह्यू बघा. त्यानंतर आपण पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला इकडं पुढे काय काय बघूयात. हा किल्ला महाराज पाहण्यासाठी व्यापारी मार्गावरती पाहण्यासाठी याचा वापर करत असावेत. आणि इथं एक पाण्याचं टाके आहे, किल्ल्यावरचं पहिलं पाण्याचं टाकं बघू शकता. हे किल्ल्यावरचं पहिलं पाण्याचं टाके, सुंदर असं पाण्याचं टाकं इथे आहे. त्यानंतर आपण पुढं जाऊयात. आपण किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाकडे चाललोय, तर बघू त्या टोकाकडे काय आहे पुढं. चला, किल्ल्यावरतून दिसणारा खालचा प्रदेश. हे इकडं साईडला, हे बाजूला हे किल्ले आहेत. हे इकडं पण एक किल्ला आहे, हा पण किल्ला आहे. आणि सुंदर असं व्ह्यू बघू शकता. तिकडं पुढे एक किल्ला दिसतोय.
आणि हा किल्ल्यावरचा आमचा बेत, मसाला भात, मॅगी आणि चहाचा. सो तयारी झाली अनिलची. अनिल, काय काय आणलंय सांग.
आम्ही आणलेत मॅगी आणि त्या अगोदर आता खूप खूप थकून आले. एक ब्लॅक टी बनवायचा आहे अशा प्रकारे. काय रे रे बाहेर कुठे टाकतो. आणि मॅगी खाल्ली, चहा पिला, आता भात घातला. या भात खायला मित्रमंडळींनो.
या दत्ता भाऊ, घ्या, सुरुवात करा.
आता मी करतो सुरुवात. तुम्ही पण घरी बसल्या का आम्ही गडावर खातो. तुम्ही फिरूच नका, तुम्ही घरीच बसा.